समजून घे घेतली आणि त्याच्यावरती त्यांनी निकाल दिलेला आहे. जसं की त्यांनी सांगितलेला लग्नच होता आणि लग्नशिवाय असं दोन मुलं होऊ शकत नाही, इतके दिवस सत्तावीस वर्ष कोणी कोणासोबत राहू शकत नाही. आणि धनंजय मुंडेची जे याचिका आहे त्याच्यामध्ये पूर्ण खोटारडी बात आहे की जसे मी आमदार झाले नंतर मी आवन जावन करण होता मुंबईमध्ये, त्यानंतर हे सगळं आमच्या मेलमिलाप झालेला आहे, त्यानंतर दोन मुलाबाळा झाले. अरे धनंजय मुंडे पहिल्यांदा आमदार दोन हजार दहामध्ये झालेला आहे आणि आमच्या मिलन जे आहे नाईंटी सिक्सपासून आहे, आमचे लग्न नाईंटी एटपासून आहे आणि दोन हजार तीनमध्ये आम्ही एक घर खरेदी केला होता. हे सगळी गोष्ट जी आहे त्यांची खोटारडी आहे आणि सत्याची विजय झालेली कराडनी आणि गुंडा गँगनी सगळ्यांनी मिळून खंडणी गँगने हे लोकांनी इतका घाण मर्डर केलेला आहे, क्रूर हत्या असं म्हणताय. अरे औरंगजेबापेक्षा जास्त क्रूर लोक आहे हे. औरंगजेबांनी नमक छिडकला होता जखमांवरती, लघवी केली नाही होती. आणि हे लोक चलो दुसरे को तर ठीक आहे, स्वतःची बायकोला औरंगजेबांनी स्वतःची बायकोला जेलमध्ये नाही टाकलं होता, स्वतःच्या मुलाबाळांना रोडवरती नाही सोडलं होतं. असं घाण घाण कृत्य जे स्वतःची बायकोसोबत करताय आणि आज रोडवरती आणण्याचं काम स्वतःची बायकोला तुम्ही करताय, असं घाण काम त्यांनी नाही केला होता. आणि औरंगजेबापेक्षा जास्त क्रूर वृत्तीचे लोक आहे हे आणि आमदार मंत्रीपद तो सोडा, समाजमध्ये राहण्यासाठी लायक नाही.